मला बी पीचा त्रास होता आणि मणक्याचा त्रास होता, म्हणजे असं मी उभा राहू शकत नव्हतो.
काम काय करत होता अगोदर सांगा.
मी शेरवी अग्रो फलटण या ठिकाणी कामाला होतो. हां, साखर कारखाना. आणि तिथं कारखान्यानं स्वतः एक सहा लाख रुपये घालवलं माझ्यासाठी गेल्या वर्षी या दिवसात लॉकडाऊनमध्ये. तरी पण म्हणजे आपल्याला सक्सेस झालं नव्हतं, म्हणजे चालता येत नव्हतं. मग ही आपण मॅट घेतलं, आपल्याला काय आता काय जंबू नाही आपल्याकडं, साधंच मिळलं त्या टायमात. पण तेवढं दीड महिन्यात ओके झालं.
ओके झाला म्हणजे काय काय सुरुवात
काय अजिबात काय दुखत नाही, काय नाही. बीपीची गोळी बंद झाली, मणक्याचा काय त्रास जाणवत नाही.
किती किलोमीटर प्रवास करता?
आता कमीत कमी रोज अडीचशे तीनशे किलोमीटर रोज फिरतो. हा आणि या कानात मला ऐकू येत नव्हतं, ते बी ओके झालं. माझं वजन वाढलेलं होतं, वजन बी आता ब्याऐंशी किलो झालं, एकशे पाच किलो वजन होतं माझं. असं.
फिट अँड फाईन एकदम.
हां, आणि चेहराही माझा सुजलेला होता ना, ते बीपी गोळ्या खाऊन.
हम्म.
आता सगळं ओके, काय काय अडचण नाही.
असं वाटलं होतं का कधी तुम्ही असं फिट अँड फाईन होताल परत?
ते मला सर फलटणचे म्हणले होते घ्या, पण मला मी म्हणलं कुठे ह्याच्यावर झोपून नीट होतं का काय दोन दिवस. आता दवा दवाखान्यात एवढं कारखान्यात घालवलं तरी नीट झालं नाही, पण विश्वास ठेवला, झालं, एक नंबर रिझल्ट मिळाला. आता कमीत कमी मी एक दोन तीनशे लोकांपर्यंत दिलंय आणि सगळ्यांना रिझल्ट आहे.
अरे वा, अरे वा,
असं कोणी माझ्याकडे असं म्हणत नाही बाबा फरक पडला नाही, उलट तीच लोक मला आता मागवतात असं.
छान छान.